जय भीम, जय आदिवासी. प्रथमतः या प्रदीप देसाई या प्रकल्प अधिकाऱ्याचा प्रथमतः मी जाहीरपणे आदिवासी समाजाच्या वतीनं निषेध करतो. माझ्या आदिवासी समाजातील एक छोटे कार्यकर्ते राजेश मुकडे आणि ज्यांना आदिवासी सेवक पुरस्कार मिळाला ते आमच्या भगिनी सविताताई मते, या लहान कार्यकर्त्यांना या ठिकाणी समाजाची कामं असताना जेव्हा प्रकल्प कार्यालयामध्ये ते गेले आणि गेल्यानंतर या अधिकाऱ्यानं अतिशय खालच्या स्तरामध्ये ते बोलले. त्यांना या ठिकाणी या खुर्चीवर राहण्याचा त्यांना नैतिक अधिकार कुठलाही नाही. मी कोपरे मांडवे परिसरातील एक माजी सरपंच. आमच्या भागामध्ये काही ज्या वैयक्तिक लाभाच्या योजनेच्या संदर्भामध्ये मी जेव्हा त्या प्रकल्प अधिकाऱ्यांच्या कक्षामध्ये गेलो, बोलण्याची अतिशय उर्मट पद्धत आणि हे प्रकल्प कार्यालय हे आदिवासी समाजाचं आहे म्हणून त्या अधिकाऱ्यांनी एका सरपंचाबरोबर, छोट्या कार्यकर्त्याबरोबर, लाभार्थ्यांबरोबर कसं बोललं पाहिजे, समाजातील लोकांबरोबर कसं बोललं पाहिजे हे सुद्धा त्याला कळत नाही. अतिशय अर्वाच्या भाषेत आणि एक द्वेषदायक, क्लेशदायक अशा पद्धतीची वर्तणूक या अधिकारी आहे. वडेश्वर या आमच्या आदिवासी आश्रमशाळेमध्ये जो काही एका शालेय मुलाच्या लैंगिक संदर्भातला जो प्रकार झाला, तरी त्या या अधिकाऱ्यांनी तिथं व्यवस्थित कारवाई केली नाही. म्हणून आमचा जाहीरपणे एक निषेध आहे आणि हा एक अतिशय वाईट वृत्तीचा, कृतीचा आणि आदिवासी समाजाबद्दल कायम हेळसांड करणारा हा अधिकारी या ठिकाणी त्याची ताबडतोब बदली झाली पाहिजे, नाहीतर त्याचं निलंबन झालं पाहिजे, अशी आमची या ठिकाणी जाहीरपणे सर्वांची आदिवासी समाजाची मागणी आहे. राजेश भाऊ जेव्हा त्यांच्या ऑफिसमध्ये गेले, राजेश भाऊला शिव्या देऊन बोलू लागला. आमच्या सविताताई ह्याही जेव्हा ऑफिसमध्ये एका कामानिमित्त गेल्या, त्यांना पण ते अर्वाच्य भाषेमध्ये आणि एक महिला आदिवासी, महाराष्ट्र शासनाचा आदिवासी सेवक पुरस्कार त्यांना भेटलाय, समाजाची कामं ते करतात, परंतु या अधिकाऱ्याला बोलण्याची पद्धत नाही. आणि म्हणून मी जाहीरपणे शासनाला या ठिकाणी नमूद करतो, आदिवासी विकास मंत्री, आदिवासी राज्यमंत्री आणि झिरवाळ साहेब यांना या ठिकाणी नम्रपणे विनंती करतो की आमच्या आदिवासी समाजाची ही मागणी आहे की असला हा अर्वाच्य शब्द बोलणारा हा अधिकारी या ठिकाणी नाही पाहिजे. कारण गेले 25 वर्ष मी पाहतो या ठिकाणी जे जे अधिकारी आले, आदिवासी समाजातील साधी भोळी लोक असतात, त्यांना त्यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, परंतु हा उर्मटपणेचा माजलेला अधिकारी या ठिकाणी लोकांना मदत करत नाही. म्हणून या ठिकाणी आम्ही जाहीरपणे त्यांना निषेध करतो आणि राजेश भाऊ आणि सविता ताईच्या उपोषणाच्या संदर्भामध्ये आम्ही संपूर्णपणे समाजाच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहे, हे या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम, जय आदिवासी.